Jungle. Audio Jungle.
नमस्कार सर्वांचं, परत एकदा Savera Live India News चॅनलमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. ग्रामीण भागातील तळागाळापर्यंत सत्य शोधण्याचे काम करणाऱ्या पत्रकारांचा राष्ट्रीय पत्रकार दिनानिमित्त केला सन्मान. सोळा नोव्हेंबर हा दिवस देशात राष्ट्रीय पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. पत्रकारिता हे केवळ एक माध्यम नाही, तर ते लोकशाहीचे डोळे आणि कान आहेत. पत्रकाराने निर्भीडपणे, निष्पक्षपातीपणे सत्य लोकांसमोर पोहोचविणे, समाजातील त्रुटींवर प्रकाश टाकण्याबरोबरच सत्तेला प्रश्न विचारणे म्हणजे खरी पत्रकारिता. एक स्वतंत्र, जबाबदार आणि निर्भीड पत्रकारितेमुळेच आपल्या लोकशाहीचे स्वातंत्र्य टिकून असते. या राष्ट्रीय पत्रकार दिनाच्या निमित्ताने समाजात सकारात्मक बदल घडवण्यासाठी झटणाऱ्या सर्व पत्रकार बांधवांचा सन्मान व्हावा या उद्देशाने नवजीवन विद्या विकास प्रसारण संस्थेचे कोषाध्यक्ष अक्षयदादा भदाने यांच्या संकल्पनेतून कापडणे गावातील काम करणाऱ्या पत्रकारांचा घरी जाऊन केला सन्मान. सदर सन्मान प्रसंगी शाल, पुस्तक व पेन या स्वरूपाचा सन्मान करण्यात आला. सदर सन्मान प्रसंगी अक्षयदादा भदाने, बी बी पाटील सर, कमलेश देसले सर, रवींद्र भामरे, मानव शिरसाट इत्यादी मान्यवर उपस्थित होते. सदर सत्कार्थी दिव्य मराठीचे पत्रकार विठोबा माळी, पुण्यनगरीचे पत्रकार जिजाबराव माळी, लोकमतचे पत्रकार संदीप पाटील, सामान्य मूकनायकचे संपादक दीपक भामरे, सामान्य लोकनजरचे संपादक समाधान देवरे, Savera Live India News चॅनलचे संपादक भूषण भामरे यांचा सन्मान करण्यात आला. यावेळेस प्रसारमाध्यमांशी बोलताना अक्षयदादा म्हणाले की,
सोळा नोव्हेंबर जागतिक पत्रकार दिनानिमित्त सर्व पत्रकार बांधवांना हार्दिक शुभेच्छा. फक्त देशा नव्हे तर गावाच्या विकासात सर्व पत्रकारांचा सिंहाचा वाटा असतो. तसेच गोरगरिबांच्या समस्यांना वाचा फोडायचं काम पत्रकार करीत असतात. पत्रकारांना हा समाजाचा दुवा आहे आणि पुन्हा पत्रकार दिनाच्या सर्व पत्रकारांना शुभेच्छा देतो. पूर्ण देशातल्या वार्ताहरांना आमच्याकडनं पत्रकार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.